नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले मोफत अरिवर्कचे क्लास जे चालू आहे त्यामध्ये आज मी तुम्हाला शुगर बीड्स कसे लावायचे आहे ते शिकवणार आहे. तर या अगोदर दोन व्हिडिओ आपले अपलोड आहे शुगर बीड्स कसे लावायचे आहे ते. तर बघा, मी एक स्ट्रेट लाईन तुम्हाला शिकवली होती शुगर बीड्सची आणि त्यानंतर ही बघा अशा प्रकारे ही शिकवलेली आहे डिझाईनमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी दोन व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेले आहे शुगर बीड्सचे. तर तुम्हाला हे जमत असतील लावण्यासाठी, अगदी इझिली जमत असतील, कारण तुमची भरपूर प्रॅक्टिस झाली असेल अशी म आशा करते. सर्वांचीच प्रॅक्टिस झाली असेलच. तर बघा, ज्यांची कुणाची प्रॅक्टिस झाली नसेल तर त्यांनी नक्की प्रॅक्टिस करा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित असे फिनिशिंग सोबत हे शुगर बीड्स लावता येतील. ठीक आहे, तर बघा आज मी तुम्हाला इथे असे हे बघा हे त्रिकोणामध्ये शुगर बीड्स कसे लावायचे, म्हणजे हे बघा आता तुम्हाला इथे सरळ शुगर बीड्स लावता येतील, परंतु इथे टोकावरती कसं काय करायचं, तिथून कसं फिरायचं याची मी तुम्हाला आयडिया देणार आहे. ठीक आहे, म्हणजे कसं आपल्याला हे त्रिकोणामध्ये कसे लावायचे. समजा आपल्याला एखादं त्रिकोणाचं डिझाईन करायचं आहे, कुठेही कोपऱ्याला कुठेही आपल्याला त्रिकोण चौकोन असं येतं डिझाईनमध्ये, तर मग तिथे काय करायचं आहे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, किंवा आपला पानाचा जो टोक असतो तिथूनही आपल्याला कसं फिरायचं आहे, इथे जर तुम्हाला फिरता आलं तर पानाच्या टोकाला नक्कीच फिरता येईल. तर त्यामुळे मी हे डिझाईन तुम्हाला शिकवणार आहे. या अगोदरचा व्हिडिओ हा आपला अपलोड आहे. तर बघा, मी हा परवा अपलोड केला होता, परंतु काय झालंय तिथं थोडंसं यूट्यूबचा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ डिलीट केला. कारण जर यूट्यूबचं म्हणजे असं काही जर त्यांनी मेसेज जर पाठवला आणि आपण जर त्याच्यावर रिस्पॉन्स नाही दिला तर ते आपलं चॅनलही बंद करून टाकतात, त्यामुळे मी तो व्हिडिओ डिलीट केला. ठीक आहे, तर तो मी तुम्हाला काल अपलोड केलेला आहे, काल तो तुम्हाला नक्कीच मिळाला असेल. ठीक आहे, शुगर बीड्स घेतलेला आहे आणि आपला हा जरीचा थ्रेड घेतलेला आहे आणि आपली सुई घेतलेली आहे. ठीक आहे, तर याला गाठ देऊन घ्यायची धा धाग्याला आणि बोटामध्ये अडकून खालच्या बाजूने हे ठेवायचं आहे. ठीक आहे, आपला जो धागा आहे तो. आणि त्यानंतर हे बघा, इथनं आपल्याला आता ही धागा जो आहे ना तो अशा प्रकारे वरती काढून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे हा धागा वरती काढून घ्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे, वरती काढून घेतला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बीड्स भरून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे मी याच्यामध्ये भरून घेतलं आणि हे बघा सुई आपल्याला याच्यामध्ये अडकवायची. हे बघा धाग्यामध्ये अडकून घ्यायची सुई बघा. आणि त्यामध्ये आता आपल्याला दोन शुगर बीड्स याच्यामध्ये हे बघा अशा प्रकारे हे बोटाने लोटून द्यायचे आहे. बघा आता जे नवीन असेल बघा हे खाली निसटले, मी पुन्हा हा धागा वरती काढून घेते. बघा आता दोनच टाकायचे, कारण हे बघा काही काही काय होतं ना एकदम टाईट असतात, काही काही जे होल असतात ना ते छोटे असतात, त्याच्यामुळे ते लवकर जे शुगर बीड्स आहे ना ते सुईतून खाली येत नाही. ठीक आहे, असं होतं. तर हे बघा खाली पडलेले मी अशा प्रकारे सुईमध्ये हे भरून घेते आणि थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते.
तर हे बघा आता हे पण मी याच्यामध्ये भरून घेते. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि आता ही सरळ लाईन आहे त्याच्यामुळे हे तुम्हाला लगेच समजून जाईल, कळेल तुम्हाला हे कशा प्रकारे करायचं आहे. ठीक आहे, परंतु आता इथे त्रिकोण बनवायचा आहे आपल्याला, तिथे कळणार नाही. आणि बघा जे कुणी नवीन असेल ना, आज जर आपल्या चॅनलवरती नवीन आहे, अजूनही त्यांनी आपले चॅनल व्हिडिओ आपले बघितले नाही तर त्यांच्यासाठी बघा याचे अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते व्हिडिओ बघा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच दिसेल. म्हणजे जास्त व्हिडिओ जो आहे ना आपला जास्त शोधावा लागणार नाही तुम्हाला. त्याचबरोबर हे आपले जे अरिवर्कचे क्लास आहे ना, हे प्लेलिस्टमध्ये मी प्लेही जाऊन तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरतीही एकाखाली एक हे व्हिडिओ सगळे मिळून जातील. आणि बघा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि हे बघा आता सुईमध्ये हे शुगर बीट्स कसे भरायचे पटपट बघा. आता असा एक एक आपण भरू शकतो. ठीक आहे, असा एक एक, परंतु आपल्याला पटपट भरायचं आहे, म्हणजे आपला वेळ जास्त वायाला जाणार नाही. त्याच्यामुळे हे बघा मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशा प्रकारे भरायचे आहे. असं फक्त सुई असं घालत जायचं, त्याच्यामध्ये बरोबर जे बीट्स आहे ना ते बरोबर सुईमध्ये जातात. तर हे बघा, आणि आता इथे आपण परत दोन आणि दोन दोनच घाला. बघा सुरुवात जर असेल तुमची, अजून तुम्ही सुरुवात केलेली नसेल तर तुम्ही एक एक घालून बघा अगोदर. ठीक आहे, आणि तुम्ही जर याच्या अगोदर एक एक घालून प्रॅक्टिस केलेली असेल तर तुम्ही आता दोन दोन घालायचे आहे. ठीक आहे, म्हणजे तुमची प्रॅक्टिस झालेली आहे, तुम्हाला दोन दोन घालता अगदी सहज येतील आणि अशा प्रकारे डिझाईन सहजच बनवता येईल. तर हे बघा अशा प्रकारे दोन दोन घालून ते कधी कधी काय होतं हे निसटतं जास्त सुईतून, हा जो धागा आहे ना. तर हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आणि हे बघा हे बघा आता इथे आपला कोपरा आलेला आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे याचा कोपरा आलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे कोपऱ्यावरती पण मी ही चेन देऊन घेतली. ठीक आहे, बघू शकता. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे आपलं ही सरळ लाईन जी आहे ना अशी सरळ आली. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता, हे बघा एक तर तुम्ही इथे गाठही देऊ शकता द्यायची असेल तर, नसेल द्यायची तर एक छोटीशी चेन देऊ शकता. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे छोटीशी चेन द्यायची. हे बघा अशा प्रकारे छोटीशी चेन द्यायची किंवा गाठ दिली तरीही चालेल आणि नाही दिली गाठ तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आणि हे बघा आता इथून एक जो आपला बीट्स आहे ना तो सोडून द्यायचा. बघा एक बीट्स सोडून द्यायचा.
हे बघा एक बीट सोडून द्यायचा, ठीक आहे. आणि तिथून अगदी एक बीट सोडल्यापासून आपण हा जो धागा आहे ना हा काढलेला आहे. बघा एक बीट सोडून आपण हा धागा काढलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बीट्स ओवून घ्यायचेत. आणि हे बघा आता इथे काय करायचं आपल्याला, परत कधी कधी होतं असंही होतं, कधी कधी काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा अशा प्रकारे घातले मी हे बीट्स जे आहे ना अशा प्रकारे घालून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे हे टाईट करून घ्यायचं, ठीक आहे. टाईट केलं, हे पडलेले बीट्स मी परत अशा प्रकारे भरून घेतले. अशाही प्रकारे भरू शकता किंवा बघा फक्त आहे ना इथे आपल्या रिंगवरती तुम्ही बीट्स टाकू नका, ठीक आहे. कारण काय होतं ना ते उडतात आणि कदाचित त्याने अपघातही होण्याची शक्यता असते. बघा आपल्या डोळ्यात, कानात, नाकात जाऊ शकतात. अशा आपण जर इथे टाकले आणि अशा प्रकारे आपण हे केलं आणि इकडे वर्क करताना ती उडू शकतात. वर्क करायला आपण बघा कितीदा आपला हा धागा निसटतो, ठीक आहे. हे पण जे बीट्स आहेत ते पण निसटतात आणि ते निसटता निसटता इकडचे जर जे बीट्स उडाले की त्या त्याने आपला अपघात म्हणजे असं नाकातोंडात कानात जाऊ शकतात, एवढंच, बाकी काही नाही, ठीक आहे. तर त्याची काळजी घ्यायची. एखाद्या वाटीतच तुम्ही बीट्स घ्यायचे आहे, याच्यावरती टाकू नका बीट्स, ठीक आहे. किंवा मग एखादा ब्लाऊज पीस ठेवला याच्यावरती वेगळा सेपरेट आणि त्याच्यावर ठेवले तरीही चालेल, ठीक आहे. तर इथे तुम्हाला या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या लक्षात घ्यायच्या आहे, म्हणजे जे आपले आपल्यासोबत जे छोटे छोटे अपघात होतात ते होणार नाही. आणि हे बघा अशा प्रकारे इथे दोन दोन बीट्स घालून हे आपल्याला ओवून घ्यायचे आहे. कितीही प्रॅक्टिस झाली तर कदाचित एखाद्या वेळेस असं होतं, जे बीट्स आहे ना ते उडतात, निसटतात किंवा आपल्याकडून धागाही कधी कधी नाही निघत, ठीक आहे. तर काहीही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे हा एकच बीट्स घातला कारण एकच बीट्सची जागा होती. आणि इथे आता मी तुम्हाला गाठ देऊन दाखवते, ठीक आहे. म्हणजे बघा इथे चैन घेऊन दाखवली, इथे गाठ देऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला दोन्हीही लक्षात येईल, ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे इथे पॅक करून घ्यायचे, ठीक आहे. आता इथे हे पॅक केलं की ह्या हे बघा ह्या बीट्सपासून हे बघा एक बीट्स सोडून द्यायचा आणि दोन्ही बीट्सच्या मधून आपल्याला हा धागा काढायचा बघा, किंवा इकडनं धागा काढला तरीही चालेल. हे बघा आतल्या बाजूने धागा का काढला तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. किंवा असं मधनं धागा काढला तरीही चालेल. हे बघा फक्त मधनं ना धागा यायला थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काही नाही. आणि हे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे मी हा धागा काढून घेतलाय. अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये दोन बीट्स घालायचे बघा, आणि इथे चेन देऊन घ्यायची.
हे जर थोडंसं हे बघा अशा प्रकारे बघा दिसत असेल तुम्हाला, अशा प्रकारे घालून घेतलं मी. ठीक आहे, हे बघा हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे घालून घ्यायचे आहे. बघा. ठीक आहे, आता आपल्याला हीच प्रोसेस जी आहे ना ही कंटिन्यू करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा आपण जेव्हा शुगर बीट्स घालतो ना तेव्हा आपल्याला धागा जो आहे ना तो अगदी टाईट करून घ्यायचा आहे. जर आपण लूज ठेवला ना तर जी आपली लाईन आहे, आपण जी लाईन बनवतोय ना, डिझाईन बनवतो ना, ते लूज पडेल. ठीक आहे, त्यासाठी लूज पडू नये, त्यासाठी हे बघा खालचा धागा खाली ओढायचा आणि वरचं हे बघा सुई अशी वरती ओढून हे बघा अशा प्रकारे ओढून घ्यायची. ठीक आहे, आता इथे एकच बीट्स बसेल तर मी एकच घालते बीट्स. हे बघा दोन घातले असते तर जास्त लांब गेलं असतं. ठीक आहे, आणि अजून एक चेन टाकून घेते, म्हणजे हा बीट्स म्हणजे त्याची जी जागा आहे ती हलणार नाही. जर आपण फक्त बीटमध्ये घालून बीट्समध्ये घालून आपण तर मग त्याची जागा जी आहे ना ती चेंज होते. ठीक आहे, हे बघा तुम्हाला लगेच दाखवते मी इथे. हे बघा अशा प्रकारे लगेच त्याचा जो आकार आहे ना तो लगेच वेगळा होऊन जातो. बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा मी काय केलंय, इथे चैन घेतलेली आहे मी, तरीही मी लगेच मी इथे आता गाठ नाही दिली, काही नाही दिलं, तर लगेच हे बघा आकार जो आहे ना तो थोडासा गोलमध्ये आलेला आहे. ठीक आहे, असा इथे फरक पडतो. तर मी तो मोती काढून घेतला. ठीक आहे, आणि परत इकडे आपल्याला आता फिरायचं आहे. आपल्याला आपलं जी स्ट्रेट लाईन आहे ना ती आता इकडच्या बाजूने आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामुळे हे बघा इकडे मी छोटी लाईन घेतली. तर बघा अशा प्रकारे आता हेच आपल्याला कंटिन्यू करून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे कशा प्रकारे आपल्याला हे बीट्स घालून त्रिकोण जो आहे ना तो कसा घ्यायचा आहे मी तुम्हाला दाखवलं आहे आता. ठीक आहे, आणि फक्त हे बघा एवढं आपल्याला हे करायचं आहे. आपण जेव्हा हे बीट्स घालतो ना तेव्हा आपल्याला हे बीट्स घालून चेन टाकून अगदी पॅक एकदम टाईट करायचं आहे. म्हणजे आपली जी डिझाईन आहे ना तिचं हे बघा अजिबात हालत नाही, एकही बीट्स हलणार नाही.
आपण जेव्हा टाईट करतो ना तेव्हा काय होतं, आपलं जे फिनिशिंग आहे ना ते सुंदर येतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही दोन्हीही आपले जे डिझाईन आहे ना त्याचं फिनिशिंग बघू शकता कसं आलेलं आहे. ठीक आहे, आणि शक्यतो इथे गाठच देऊन घ्या, म्हणजे जेव्हा इथे त्रिकोण येतो ना इथे गाठच देऊन घेत जा, म्हणजे कसं अजिबात आपलं जे हे बघा तर तुम्हाला दिसत असेल इथे हे बघा इथे कसं आहे आणि इथे कसं आहे. ठीक आहे, तर असं ठीक आहे, हे बघा, आणि इथून आता आपल्याला इकडे चालू करायचं आहे. दोन बीड्स घालून घेतले याच्यामध्ये आणि त्यानंतर परत दोन सोडते. हे बघा हा एकदम टाईट झाला आहे, हा निघत नाही, त्याच्यामुळे मी तो काढून टाकला. तर असं होत असेल तर तो लगेच काढून टाकायचा, म्हणजे आपला टाइमपास पण होत नाही. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आता इथे तीन चालले पण मी एक काढून घेणार आहे, कारण बघा त्यानेच आपलं काय होतं थोडंसं डिझाईनचं जे फिनिशिंग आहे ना लगेच बिघडतं. आपण एक एक आपल्याला काय होतं, आपण जेव्हा एखादा जास्तीचा जातो तेव्हा आपल्याला काय होतं कंटाळा येतो तो काढण्याचा, परंतु काय होतं आपल्याला कंटाळा येतो, डिझाईनचं फिनिशिंग आहे ना ते थोडंसं खराब होतं. त्यामुळे बघा आता हे असे जर आले ना बघा हा पण खाली जात नाही, सुईतून खाली जात नाही, त्याच्यामुळे मी तो पण काढून टाकला. आणि हे बघा आता इथे पण एकच बसणार आहे, जो आपला मोती ती शुगर बीड्स आहे ना तर इथे एकच बसणार आहे, तर मी एकच टाकून घेते. बघू शकता, आणि इथे गाठ देऊन घेतली. तर बघा मी खूप म्हणजे हळूवारपणे सांगते तुम्हाला. ठीक आहे, तर मी जेवढं हळूवार सांगते ना तर बघा त्याचा ना काही ताईंना त्रासही होत असेल आणि काही ताईंना फायदाही होत असेल. तर त्रास काय होत असेल बघा, मी खूप हळूवार सांगते आणि त्याने काय होतं जास्त म्हणजे काही ताईंना काय वाटतं की खूप टाइमपास होतोय, परंतु बघा ज्यांना येत नाही, ठीक आहे, काहींना स-, समजण्यासाठी वेळ लागतो, काहींना पटकन समजतं, त्याच्यामुळे मी हे परत परत तुम्हाला सांगते. आणि बघा एवढं समजावून यूट्यूबवर तरी अजून कुणीही सांगत नाही. बघा एकतर आहे ना हे अरिवर्कचे जे व्हिडिओ आहे ना मराठीमध्ये शक्यतो जास्त नाही, ठीक आहे, आणि जास्त तामिळमध्येच हे व्हिडिओ आहेत आणि त्यांनी जरी समजून सांगितलं तामिळ काय आपल्याला येत नाही, ठीक आहे, त्या, त्याच्यामुळे मी हे समजावून सांगते. कारण बघा आपल्याला एखादा जरी याच्यातला पॉईंट येत नसेल तरीही आपल्याला असं वाटतं की आपल्याला काहीच येत नाही. बघा आता याच्यात तुम्हाला जर संपूर्ण सगळं अरिवर्क येतंय, बघा याच्यामध्ये तुम्हाला मोती लावता येते, बीट्स लावता येते, सगळं करता येतं, जरदोशी वगैरे सगळं लावता येतं, फक्त तुम्हाला चेन स्टिच झाल्यावर ही गाठच येत नाही. हे बघा ही जी गाठ आहे ना हीच येत नाही, तर तुमचा जो अरिवर्क आहे त्याचा उपयोग काय, काहीही नाही, शून्य आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे खूप असं समजावून सांगते, हळूहळू सांगते, हेच कारण आहे. कारण त्याच्यातला एखादा जरी पॉईंट राहिला आणि एखाद्या ताईला येत नसेल, आता मला समजा कमेंट मी, मी सांगत असते की मला कमेंट करून मला सांगा, तुम्हाला जर काही येत नसेल तर मी सांगते परत, ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं देत राहते. परंतु आता एखाद्या ताईला समजा आता आपले व्हिडिओ बघत नाही आणि त्यांना जर असा प्रॉब्लेम आला तर मग त्याच्यामुळे मी अगदी समजावून हळूहळू हे सांगत असते, त्याचं हेच कारण आहे, बाकी काहीही नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण आता हे कंप्लीट करून घेऊयात. बरंचसं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे जे झिगझॅग आहे ना, मी तुम्हाला बीट्स लावायला शिकवलेलं आहे झिगझॅगमध्ये, तर हे आपलं अशा प्रकारे कंप्लीट झालेलं आहे, ठीक आहे. हे बघा, तर बघा हे कंप्लीट झालं आहे आपलं. आणि आता मी इथे हे कंप्लीट झाल्यावर आता बघा इथे गाठ देऊन घेते, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि हे बघा इथे आता आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे मी इथे गाठ देऊन घेतली आणि बघू शकता तुम्ही, ठीक आहे.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे झिगझॅगमध्ये शुगर बीट्स कसे लावायचे आहे याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आणि बघा कॉर्नरवर कसे लावायचे आहे, बघा इथे त्रिकोण आल्यावरती कसे लावायचे मी तुम्हाला याची अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला नक्की हा म्हणजे मी जे शिकवलेलं आहे हे कळालं असेल. जरीही काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता, मी नेहमीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे शुगर बीट्स कसे लावायचे हे तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे आणि हे आजच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. तर बघा इथे थोडंसं इथपर्यंतच थांबायला थांबायचं होतं, परंतु हे चार पाच शुगर बीट्स जे आहे ते जास्तीचे लागण्यात गेले. तर व्हिडिओ बनवण्या बनवायचं त्याच्यामध्ये ते बनवायचे याच्यामध्ये ते थोडेसे जास्त लागण्यात गेले. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, हे फक्त मी तुम्हाला शिकवण्यासाठी केलेलं आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेलच आणि आवडला असेल किंवा थोडंसं जरी महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया आपल्या अशाच एका छानशा महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.